नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी गावाकडं आले आहे आणि तुम्हाला चुलीवर गावाकडच्या पद्धतीने चिगळाची धपाटी तयार करून दाखवणार आहे. हे पहा, इथलं लोकेशन खूप छान वातावरण आहे, मस्त हिरवगार. चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बेसन पीठ, ज्वारीचे पीठ आणि गव्हाचे पीठ घेतले आहे. ही रेसिपी माझी आई तयार करून दाखवत आहे. तर इथे मी चिगळाची भाजी घेतली आहे. ही भाजी स्वच्छ धुवून निवडून कट करून घेतली आहे. जिरे, ओवा, हळदी पावडर, चवीपुरते मीठ, लाल मिरची पावडर घेतले आहे. आता आपण थोडे अख्खे जिरे आणि ओवा टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकीकडे इथे मी लसूण, हिरवी मिरची आणि जिरे आणि ओव्याचे वाटण तयार करून घेणार आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घेतली आहे, ती यामध्ये टाकून घेऊया. कोथिंबीर बारीक करायची नाही, अख्खीच टाकायची आहे. आता आपण लाल मिरची पावडर टाकून घेऊया. हळदी पावडर आणि चवीपुरते मीठ टाकून हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. तोपर्यंत चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. तर इथे मी चिगळाची भाजी घालून घेत आहे. खूप छान धपाटे होतात ह्या चिगळीच्या भाजीचे, एकदम खमंग असे आणि चवीलाही छान लागतात. छान मिक्स करून घेऊया. इथे मी हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओव्याचे वाटण तयार करून घेतले आहे, ते यामध्ये घालून घेऊया. वरून थोडे पांढरे तीळही घालायचे आहेत पीठ मळतानाच, म्हणजे खमंग धपाटे तयार होतात. आणि थोडे थोडे पाणी करून याचा घट्टसर गोळा मळून घेऊया. पीठ जास्त सैल करायचे नाही. पहा, छान गोळा मळला आहे आणि चुलीवरच्या धपाट्याची चव एकदम छान लागते. पहा, इथून शेळ्याही चालल्या आहेत. मस्त आहे खेडेगावातील वातावरण. एकीकडे आपले पीठही मळून तयार आहे. पहा, असे मळायचे आहे. एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे, त्याला तेल लावून घेऊया, म्हणजे धपाटे कागदाला चिकटणार नाही. थोडा पिठाचा गोळा काढून घेऊया, त्याला थोडा गोल करून घेऊया असे आणि कागदावरती ठेवून ते थापून घेऊया. जास्त जाडही धपाटे थापायचे नाही.
पटकन तयार होतात आणि खूप टेस्टी लागतात बरं का हे धपाटे. त्यातल्या त्यात चुलीवरच्या रेसिपी म्हणल्यावर खूप छान लागतात. तर गोल धपाटे थापून घेतले आहे. वरून पांढरे तीळ लावून घेऊया. आपण पीठ मळतानाही तीळ घातले होते, वरून हे घालून घ्यायचे आहेत म्हणजे खूप छान लागतात. आणि तीळ एकदा हाताने प्रेस करून घेऊया म्हणजे धपाटे भाजताना ते निसटणार नाही. हे पहा असे. आता आपण याला होल पाडून घेऊया म्हणजे त्यामधून तेल सोडता येईल. एकीकडे मी चूल ही पेटत घातली होती. हे पहा मस्त चूल पेटली आहे. तुम्हाला प्रथमच आपल्या चॅनलवर चुलीवरची रेसिपी दिसणार आहे. आता त्यावरती तवा ठेवून घेत आहे. तवा छान गरम झाला की तेल सोडून घ्यायचं आहे सर्वात प्रथम तव्यावरती, नाहीतर धपाटे चिटकल. आता आपण धपाटे घालून घेऊया. हे पहा सहज निघते कागदावरील धपाटे अलगद. आणि पाच मिनटं वाट पाहूया. वरून पूर्ण कोरडे झाले ना मगच धपाटे पलटी मारायचं आहे. पहा आता वरूनही तेल सोडून घ्यायचं आहे थोडे थोडे आणि पलटी मारून घेऊया. आता मी गावाकडं आहे तोपर्यंत तुम्हाला चुलीवरच्या रेसिपी पाहायला भेटतील. पहा मस्त कलर आला आहे. तर दोन्हीही बाजूने एकदम खरपूस असे धपाटे भाजून घेऊया. तुम्हाला जर माझी धपाटे बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे धपाटे असेच खायला खूप छान लागते किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. दोन्ही साईडने मी धपाटे छान भाजले आहे. रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काढून घेऊया. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.